गुंड आहेत. फणसाचा पापड हा एक युनिक आयटम आहे. आपल्या सेलिब्रिटी तुम्ही आता बघालच, फुलवा खामकर, त्या पहिलं हे घेऊन गेलेले आहेत.
येते, या वाट्या येतात दोन आणि हा कलश येतो.
कलश. ओके, ह्याची काय रेंज असेल?
फाय फिफ्टीपासून सुरुवात आहे.
ओके, हेअर कप.
त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. दोनशे पन्नासपासून सुरुवात आहे.
ह्याच्यात लहान मुलांचे फ्रॉक्स आहेत दोन टाईपचे.
ओके, हे किती वर्षाचे आहेत?
हे साधारण दीड दोन वर्षाचं आहे.
बरं.
साडेचारशेला आहेत, मोठे आहेत.
ओके.
हे नऊशेपर्यंत आहेत.
तर आता मित्रांनो मी आहे ना कुर्ल्याला आहे. केदारनाथ अ, मंदिर तुम्हाला इकडे बघायला मिळेल. कुर्ला ईस्टला मी आहे. नेहरू नगरमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि नेहरू नगरमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला बाजूला इकडे शिवसेनेची शाखा बघायला मिळेल. श्री मंगेश कुडाळकर अ, शिवसेना आमदार आहेत, त्यांच्याबरोबर बाजूला तुम्ही इकडे ना नेहरू नगरचा राजा हा हॉल बघायला मिळेल. आणि ह्या हॉलमध्ये ना अहाना इव्हेंट्स भव्य प्रदर्शन चालू आहे. तीन दिवसाचं हे प्रदर्शन आहे. एक दोन तीन ऑगस्ट, टायमिंग आहे दुपारी दोन ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे कुर्ला ईस्टला नेहरू नगरमध्ये. मित्रांनो, अहाना एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि हे एक्झिबिशन आहे ना रक्षाबंधन स्पेशल आहे. तीन दिवसांचं हे प्रदर्शन आहे. एक दोन तीन ऑगस्ट, टायमिंग आहे दुपारी दोन ते रात्री नऊ वाजेपर्यंत. Address वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि रक्षाबंधनाची तुमची खरेदी झाली नसेल तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार, आमच्या स्टॉलचं नाव आहे स्वामी सखी. तुमचं सगळ्यांचं स्वागत. आमच्याकडे ट्रेडिशनल ज्वेलरी ज्वेलरी आहे. अगदी पुतळी हारापासून, ठुशीपासून कोल्हापुरी साज आहे. हे पण एक वज्रटीकमध्ये येतं. हा पण एक चोकर आहे. तसंच हे हातात घालायचे ब्रेसलेट्स आहेत.
ब्रेसलेट. ओके, काय किंमत आहे यांची?
हे वन फिफ्टीच्या रेंजपासून आहेत आणि चोकर अगदी शंभर एकशे पंचवीसपासून ते अगदी सातशेपर्यंत आमच्याकडे आहे.
बरं.
हे पैठणीचं ब्ला ब्लाऊज पीस आहे. त्याची किंमत पाचशे रुपये आहे. नाहीतर आमच्याकडे सिल्वर कॉम्बोमध्ये, सिल्वर मेटलमध्ये, सॉरी व्हाईट मेटलमध्ये कॉम्बो आहे.
व्हाईट मेटलमध्ये. ओके,
व्हाईट मेटलमध्ये आहे. पाचशे पन्नासपासून सुरू होतात.
पाचशे पन्नासपासून. ओके.
त्याच्यामध्ये ही थाळी येते, या वाट्या येतात दोन आणि हा कलश येतो.
कलश. ओके, ह्याची काय रेंज असेल?
फाय फिफ्टीपासून सुरुवात.
ओके.
आणि हे हळदी कुंकू करंडा आहे पितळ्याचा. हा पण एक नवीन गिफ्ट द्यायला पण चांगला ऑप्शन आहे.
ओके, कितीला आहे हा?
हा दोनशे रुपये.
दोनशेला. ओके.
हे स्टिकर्स आहेत, तुम्ही दाराला लावू शकता.
ओके.
हे असे रोजेस पण आम्ही देतो. हे सध्या गणपतीनिमित्त समई आसन किंवा कलश ठेवायला असं एक आसन म्हणून आहे.
हो, समय असं बरोबर.
हे तीनशे पन्नास रुपये पेअर आम्ही देतो.
ओके. तसंच इथे पुढे आपण हेअर एक्सेसरीज पण आहे.
हेअर एक्सेसरीजमध्ये तुम्हाला हेअर पोलन आहेत, रोजेस आहेत, तसेच हेअरबँड पण आम्ही देतो.
ओके.
इयर कफ्स पण बघा, ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
Ear cup,
दोनशे पन्नासपासून सुरुवात आहे. आणि हे सगळे इयरिंग्स आहेत, इयरिंग्स आहेत.
इयरिंग्स आहेत.
आणि हे सगळे रिटर्न गिफ्ट आयटम्स. त्याच्यामध्ये सरस्वती बॅग अतिशय ट्रेंड ट्रेंडिंग आहे, सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग आहे. हे पाऊच आहेत, बांधणी बॅग्स आहेत. आणि याशिवाय तुम्हाला जर काही रिटर्न गिफ्ट्स हवे असतील तरी पण आम्ही देतो.
ओके,
तर आम्हाला नक्की भेट द्या. एक दोन तीन ऑगस्टला दोन ते नऊ नेहरू नगर hall.
thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. हॅलो, काय काय आपल्या स्टॉलवरती?
हॅलो, माझ्याकडे मागच्या वेळेस तुम्ही बघितलं होतं त्याप्रमाणे स्मोकिंगचे आणि शॅडो वर्कचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त यावेळेस मी रेडीमेड म ड्रेसेसमध्ये पण आणलेले आहेत. त्याच्यात लहान मुलांचे फ्रॉक्स आहेत दोन टाईपचे.
ओके, हे किती वर्षाचे आहेत?
हे साधारण दीड दोन वर्षाचं आहे आणि हे सहा महिने ते वर्षाच्या याला होईल.
बरं, सहा महिने ते वर्षाचे
त्याप्रमाणे हे असे वेगवेगळे ड्रेस, रेडी ड्रेस आहेत जे तुम्ही घरी जाऊन घालून तुमचे सण साजरे करू शकता.
शकतात. ओके. आणि हे कसे ड्रेस आहेत?
हे चौदाशेला आहे. हे खादी खादीचं आहे, पॅन्ट आणि कुर्ता असं याच्यात आहे.
चौदा. खादीचा आहे. बरं,
हे नुसते शॉर्ट टॉप्स आहेत जे आपण जीन्सवर घालू शकतो.
टॉप्स आहे ते. ओके
तसे त्याच्यात व्हाईटवर पण आहेत आणि बाटिक प्रिंटमध्ये पण आहेत.
ओके
आणि शिवाय ड्रेस मटेरियल आहेतच आपले.
आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट देऊ शकतात.
की या, वाट बघतोय तुमची, लवकर या.
Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताईंच्या स्टॉलवरती आपण बघतो अगरबत्ती आहे, सगळं पूजेचे जे साहित्य आहे ते आपल्याला इथे बघायला मिळत आहे. किती रुपयापासून अगरबत्ती आहे?
साठ रुपयापासून, तीस रुपयापासून ते साठ रुपयापर्यंत आपल्याकडे अगरबत्त्या आहेत.
साठ रुपये. आणि कसं? ओके,
भीमसेनी कापूर आहे साठ रुपये पन्नास ग्रॅम. त्याच्यानंतर धूपस्टिक आहे
धूपस्टिक आहे. ओके, धूपस्टिक कसे आहे?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. ओके. आणि पाहिजे असेल तर तुम्हाला प्रदर्शनाला नक्कीच व्हिजिट केली पाहिजे. स्टॉल नंबर आहे तेरा. ना चौदा नंबर स्टॉलवरती आलेलो आहे. तुम्हाला इकडे असं गंध बघायला मिळतील, तसंच इकडे रेडीमेड रांगोळ्या असतात त्याही बघायला मिळतील. छापामध्ये तुम्हाला छाप्यांमध्ये रांगोळ्या पाहिजे असतील तर त्याही आहेत. इकडे सरस्वती स्टँड आहे, इथे लक्ष्मीची पावलं आहेत, तुम्ही ते बघू शकता. अगरबत्तीचा स्टँड आहे आणि असे मोठे रेडीमेड तुम्हाला रांगोळ्या इथे बघायला मिळतील. तर हे तुम्हाला पाहिजे असेल तर स्टॉल नंबर तुम्हाला चौदावरती इकडे व्हिजिट द्यायची आहे. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी स्मिता जोईल.
काय
माझं हे मराठी पद्धतीचे दागिने आहेत, साधे मंगळसूत्र, बांगड्या.
ओके, बांगड्या आहेत.
हां, आणि हे सगळे आता नेकलेस आता आले आहेत नवीन. हे पवळ्यांचे असे माझ्याकडे आहेत.
बरं, काय प्राईस असेल यांची?
हे साडेचारशेला आहेत, मोठे आहेत.
ओके,
हे नऊशेपर्यंत आहेत.
बरं, हे काय आहे?
हे हे गळ्यातले आहेत नेकलेस, सगळे नेकलेस आहेत.
हां, ओके, गळ्यातले नेकलेस आहेत.
ते अडीचशेपासून आहेत. ठुशी अशी आहे, ही तीनशेपर्यंत आहेत.
ओके
आता हे नवीन आता असे आले आहेत क्रिस्टलमध्ये, हे पण माझ्याकडे असे आहेत ग्रीनमध्ये, रेडमध्ये.
ओके,
ह्या नथी आहेत, ह्या नथी दीडशे रुपये आहेत.
नथी कशा आहेत त्या?
या ब्रॉच आपला साडी पिन म्हणून वापरू शकतो आपण.
बरं,
आणि खूप बुगड्या आहेत, ह्या मोत्यांच्या अशा माळा आहेत मोठ्या,
बुगड्या आहेत. ओके ओके, कशा त्या?
ह्या पाचशेपर्यंत आहेत.
मोत्यांच्या माळा. ओके, मोत्यांच्या माळा तुम्ही बघू शकतात, पाचशेला आहेत.
हे ट्रेडिशनल असे तुम्ही साडीवरती, ड्रेसवरती वगैरे वेअर करू शकता. पाच पाच लेअरच्या आहेत ह्या.
ओके, पाच लेअरच्या. बरं, पाच लेअरच्या आहेत.
हां,
तर खूप सुंदर अशा आपल्या डिझाईन आहेत. बघू शकतात, बांगड्या आहेत, खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे.
भरपूर व्हरायटीज आहेत.
नथी आहे तिकडे, पाटल्या पण आहे.
अशा ह्या पाटल्या पाटल्या वगैरे अशा आहेत.
कशा त्या?
पाटल्या आहेत ह्या दोन घेतल्या तर एकशे पंच्याहत्तर, चारच्या आहे ते साडेतीनशेपर्यंत येणार.
साडेतीनशे. ओके, तर असे तोडे पण आहेत.
तोडे तोडे वगैरे असे
तोडे कसे आहेत?
हे साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे.
हां, दोन. आणि हे स्क्रू आले आहेत आणि विदाऊट स्क्रूचे अडीचशेपर्यंत आहे.
बरं, स्क्रूवाले आहेत. ओके, बरं, आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
ऑनलाईन पाहिजे असेल तर माझा नंबर आहे nine seven five seven four zero five two five nine.
Okay,
या या नंबरवरती मला कॉल केला तरी हरकत नाही. आता स्टॉलवरती आलात, आता तीन दिवस आमचा स्टॉल आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार. आजचा दिवस तर गेलेला आहे, आता शनिवार रविवार आहे.
नक्की.
या, भरपूर घेऊन जा. <laughs>
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार, मी सन्मान गणपुले. आमचे गणपुले प्रॉडक्ट्स म्हणून अ, माझी एजन्सीज आहेत. त्याच्यामध्ये ही स्वीटेमलिकाची ही भारतीय बनावटीची हेल्थ ड्रिंक्स आहेत, आयुर्वेदिक हेल्थ ड्रिंक्स. त्यानंतर ही रेडी टू ड्रिंक स्वरूपातली आहेत, ही तुम्ही लगेच उघडून पिऊ शकता. हे बाकी आमचं कोकण प्रॉडक्ट्स आहेत. कोकण प्रॉडक्ट्समध्ये हे माझ्या बहिणी ही माझी बहीण घरात बनवते रत्नागिरीमध्ये. याच्यामध्ये आंब्याचं लोणचं आहे, कैरी मिरचीचा ठेचा आहे, अ, त्यानंतर मिरगुंड आहेत. फणसाचा पापड हा एक युनिक आयटम आहे. आपल्या सेलिब्रिटी तुम्ही आता बघालच, अ, फुलवा खामकर त्या पहिलं हे घेऊन गेलेले आहेत आणि हा आमचा टॉप सेलिंग आयटम आहे फणसाचा पापड. त्यानंतर अ, काऊ प्रॉडक्ट्समध्ये आम्ही गोशाळा वाटेत आम्हाला लागते जाताना, तर काऊ प्रॉडक्ट्समध्ये अ, गाईच्या शेण, गोमूत्र आणि निर्माल्यापासून तयार केलेल्या धूप स्टिक्स आहेत. त्यानंतर अ, मिरच्या दुधापासून तयार केलेला साबण आहे आणि ही आयुर्वेदिक ऑइल आहेत दोन. ही आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. दुःखहारी तेल हे मॉलिशसाठी लागतं आणि हे ग्रीन क्युअर आहे, हे सर्दी डुकी डोकेला रोल ऑन आहे, रोल ऑन स्वरूपात.
तर असा आमचा हा बिझनेस आहे आणि खूप छान रिस्पॉन्स आहे.
ओके. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल दादा तर?
व्हॉट्सअपवर करायचं, आमचं ऑनलाईन स्टोअर लिंकही आहे, ती दिली जाईल आणि याच्यावरती व्हॉट्सअप केलं तरी तुम्हाला लिंक पाठवली जाईल.
ओके, तर दादाचा नंबर तुम्ही समोरच बघू शकतात, nine eight six nine five double one two four zero.
बरोबर.
तर नक्कीच अ, दादाला व्हॉट्सअप करू शकतात आणि स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
नमस्कार.
आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. असे तुम्हाला आहे ना कडे बघायला मिळतील लेडीजचे आणि हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. इथे तुम्हाला इयरिंग्स बघायला मिळतील. अ, तुम्ही कानातले इकडे बघू शकतात, वेगवेगळे फिंगर रिंग्स बघू शकतात. खूप युनिक असं तुम्हाला इकडे ज्वेलरीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. ऑक्सिडाईजमध्ये तुम्हाला असे झुमके बघायला मिळणार आहेत. तुम्ही इथे बघू शकता झुमके आहेत. खूप सुंदर असं हे कलेक्शन तुम्ही इकडे बघाल. हे मोठ्या साईजमध्ये पण इकडे झुमके वगैरे आहेत. अ, तर तुम्हाला हे असं कोणतंही कलेक्शन घ्यायचं असेल ज्वेलरीचं तर नक्कीच तुम्ही यांच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय काय स्टॉलवरती?
स्टॉलवरती कॅन्डल, हँडमेड कॅन्डल्स आहेत, राख्या आहेत. मग ह्या बांबूपासून बनवलेल्या राख्या आहेत. ह्या मेळघाटचे आदिवासी आहेत, त्यांनी हे बांबू वर्क केलेलं आहे.
ओके ओके
आणि याच्यात वापरलेले हे सगळ्या अ, गोष्टी आहेत, म्हणजे जे राखी बनवण्याकरता ते सगळं नॅचरल आहे.
ओके.
आणि हे लोकरीपासून बनवलेलं हे आपण टेबल टॉप म्हणू शकतो किंवा याच्यावरती आपण फ्लॉवर पॉट ठेवू शकतो किंवा काही आपण कोणाकडे घेऊन जातो तर झाकण्याकरता आपण वापरू शकतो.
काय किंमत आहे याची?
याची किंमत आहे दोनशे रुपये.
दोनशे रुपये. ओके.
आणि हे पण एक आहे, हे पण एक छान डिझाईन आहे, वेगळं आहे डिझाईन.
ओके, व्हाईटमध्ये आहे, अडीचशे रुपये किंमत आहे.
हो, व्हाईटमध्ये अडीचशे रुपये किंमत आहे.
आणि मोठा अजून एक हा रुमाल आहे ना मोठा लोकरीमध्ये.
हे मोठं आहे, हे स्क्वेअर शेपमध्ये आहे.
ओके, ह्याची किंमत आहे.
याची किंमत आहे <laughs>
ओके, तर असे खूप सारे रुमाल्स आहेत लोकरीमध्ये.
हो, या हँडमेड कॅन्डल्स आहेत.
तसंच इकडे आपल्याला हँडमेड कॅन्डल्स आहेत.
हे लाडूची कॅन्डल आहे, मग ही करंजीची कॅन्डल आहे, मग ही आपली काजू कतली आपण खातो त्याची कॅ त्याच्यासारखी दिसणारी कॅन्डल आहे.
ओके, ती आहे. ओके,
मग हा पेढा आहे, मग हे आपला मलाई पेढा असतो तसा आहे.
मलाई पेढा आहे. ओके
अशा सगळ्या हँडमेड कॅन्डल्स आहेत. मग हे मंडाला आर्टचा कंटेनर आहे, त्याच्यात ही कॅन्डल आहे.
ओके, ह्याची काय किंमत आहे दादा?
याची एकशे वीस रुपये किंमत आहे.
एकशे वीस रुपये. ओके.
ही एक ही चहा बिस्किटची थोडी युनिकशी अशी कॅन्डल आहे.
हां.
तर हे आपला काचेचा ग्लास आहे, त्याच्यात एक मेण आहे आणि याला जर तुम्ही स्मेल घेतलात तरी पण आपला आल्याचा चहा असतो ना तसा सिमिलर स्मेल आहे.
ओके ओके, ह्याची काय किंमत आहे?
याची दोनशे रुपये किंमत आहे, एकाची दोनशे रुपये.
दोनशे रुपये. ओके, तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you very much.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी स्मिता मराठे.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
माझ्या स्टॉलवरती नेल आर्ट आहे.
ओके
त्याच्यानंतर घरी बनवलेल्या देवांसाठी आता गणपती जवळ आले त्याच्यासाठी लागणाऱ्या निरांजनाच्या फुलवाती आहेत. तसंच ह्या समईच्या वाती आहेत. परत माझ्याकडे गरम मसाला आहे घरी बनवलेला.
त्याच्यानंतर मसाला सुपारी घरी बनवलेली आहे. चहाचा मसाला आहे, घरी बनवला मी हा पण. थालीपीठाची भाजणी आहे, राख्या आहेत, दहा दहा रुपयेवाल्या राख्या आहेत. त्याच्यानंतर ही गणपतीला लागणारी गणपतीमध्ये वस्त्र आहेत. परत ह्या पण निरांजनाच्या वाती आहेत. आणि याच्यामध्ये मोकळी भाजणी म्हणून आपण जी म्हणतो, जे थालीपीठाच्या भाजणींनी आपण ह्यांनी जी थालीपीठं बनवतो तशीच आम्ही ही मोकळी भाजणी बनवतो खाण्यासाठी. खमंग खुसखुशीत अशी मस्तपैकी आंबट चिंबट अशी आंब्याच्या लोणच्याबरोबर.
ओके.
हे माझ्याकडे एवढी सगळी माझ्याकडे होम प्रोडक्ट्स आहेत.
प्रोडक्ट्स आहेत. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर काय नंबर आहे तुमचा?
माझा आहे number nine eight six zero eight seven six one nine six.
Okay, thank you.
धन्यवाद.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. हाय, अ, काय काय स्टॉलवर आपल्या?
हाय. आज आपल्याला फेस्टिवलसाठी सगळं काही भेटेल. राख्या आहेत हँडमेड बीड आणि क्विलिंगची राख्या आहेत.
ओके
हे असले स्टोनची राखी आणि बँगल्स आहेत हँडमेड. आमच्याकडे नेकलेसेस, चेन्स हँडमेड सगळे आहेत हे कलेक्शन. आणि ज्वेलरी तुमच्यासाठी एकदम कमी किमतीत आहे, फिफ्टीचे आणि शंभरला तीन.
ओके.
वेस्टर्न ज्वेलरी आहे, एकदम छान कलेक्शन आहे.
Western jewellery. ओके.
आणि लहान मुलींसाठी हे चेन्स आहेत
लहान मुलींसाठी चैन आहेत ना?
आणि हेअर एक्सेसरीज आहेत पन्नासला आहे.
ओके, हेअर सक्स ओके, हेअरच्या एक्सेसरीज आहेत पन्नास रुपयाला. ओके, आणि आपल्याकडे?
आमच्याकडे वेस्टर्न कलेक्शनमध्ये प्लस साईज थ्री एक्सेलपासून सिक्स एक्सेलपर्यंत टॉप्स आहेत.
ओके.
कुर्तीज आहेत स्मॉलपासून डबल एक्सेल, थ्री एक्सेलपर्यंत फक्त थ्री हंड्रेडची आहे.
ओके, थ्री हंड्रेडची रेंज. कुर्ती आहेत ना आपल्याकडे?
कुर्ती लॉंग गाऊन्स आहेत, एकदम मस्त फ्रेश कलेक्शन आहे, एम्ब्रॉयडरीवाले आहेत, छान कलेक्शन.
कुर्तीज आहेत. ओके. ओके. तर अ, खूप सुंदर असे एस ते एम आणि ट्रिपल एक्सेलपर्यंत आपल्याला कुर्ती बघायला मिळणार आहे. कलेक्शन आहे. अ, ग्राहकांची तुम्ही बघू शकतात, ग्राहक येतात तर लवकर लवकर या. खूप सुंदर अशी ऑफर लावलेली आहे. तीनशे रुपयाला तुम्हाला अशा कुर्त्या बघायला मिळणार आहे लॉंगमध्ये. तर नक्कीच तुम्ही आता ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
हॅलो, माझं नाव अंकिता केळकर.
हॅलो.
माझ्याकडे आता पैठणी, सेमी पैठणीमध्ये साड्या आहेत. रेट बघाल तर अगदी कमी रेट आहे. वन झिरो एट झिरो हा रेट आहे. One zero eight zero, five zero five hundred five हंड्रेडपासून ते दोन हजार साड्या माझ्याकडे आता एवढ्याच उरल्या आहेत.
Okay
सकाळपासून सगळा स्टॉल संपला आहे माझा. परत माझ्याकडे नवीन बॅग्समध्ये स्वस्तात पण मस्त अशा बॅग्स आहेत. ही जम्बो बॅग आहे एक. ही मार्केट तुम्हाला टू हंड्रेडला मिळते, पण माझ्याकडे मी हंड्रेड रुपीजला देते. सेम त्याच्यामध्ये छोटी मिनी बॅग आहे, ही मार्केटला हंड्रेडला मिळते, मी सिक्स्टी रुपीजला देते. त्याचबरोबर माझ्याकडे ट्रॅव्हल बॅगसुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही टू डेजचे कपडे आरामात भरू शकता. हे बघा, आतमध्ये एवढं गॅप आहे. त्या साईडला दोन खण आहेत.
okay.
इथे एक खण आहे साईडला, हा बघू शकता.
ओके.
त्याचबरोबर एक फ्रंटला सुद्धा आम्ही खण ठेवलेला आहे, जेणेकरून तुमचं छोटंसं जे काही सामान असतं ते ठेवतं. इतका मोठा खण आहे की फक्त आमच्याकडे वन फिफ्टी रुपीजला मिळते. तसेच त्याबरोबर माझ्याकडे हळदीच्या बॅगा सुद्धा अवेलेबल आहेत. जम्बो साईजमध्ये त्या फक्त थर्टी रुपीजला आहेत. साईज बघू शकता, जम्बो साईज आहे, फक्त थर्टी रुपीजला आहे.
ओके.
त्याचबरोबर माझ्याकडे लटकन आहे, आपण दरवाजा लटकन लावतो तसेच अशा लटकन्स आहेत माझ्याकडे, तुम्ही बघू शकता.
ओके. कसे आहे ते म्हणलं लटकन?
हे शंभर रुपये जोडी आहे.
शंभर रुपये जोडी. ओके.
कलश वस्त्र आहे, तर कलशाचं वस्त्र लावून बांधलं जातं.
कलश वस्त्र आहे.
सत्यनारायणाच्या पूजेला किंवा मग आपण महालक्ष्मीचं व्रत करू त्याला उपयोगी येतात. त्याचबरोबर माझ्याकडे दाराला लावायला तोरण आहे, माझ्याकडे त्याची प्राइस आहे एकशे पन्नासला जोडी आहे देते मी.
ओके.
हे बघू शकता, अतिशय अतिशय एकदम सुंदर असं हाताने बनवलेलं आहे. तर दीडशे रुपये जोडी आहे.
दीडशे रुपये जोडी. ओके. आणि हे काय?
हे मंच आहे भूमी म्हणजे पत्ते.
पत्ते आहेत. ओके.
आपण रमी खेळतो गणपतीमध्ये, तसेच आता लहान मुलां लहान मुलं मागे लागतात आपल्या की आम्हालाही खेळायचं, पण आपण पत्ते देऊ शकत नाही. त्याकरता आम्ही एक प्रोडक्ट बनवलाय, त्याच्यावरती ही मराठीत अक्षर आहे. तुमचं नाव घ्यायचं, ज्याचं कोणाचं नाव पहिले तयार होईल तो टाकणार पहिले, त्याची रमी तयार.
ओके.
हे मराठीमध्ये, हे मराठीमध्ये आहे.
काय किंमत आहे याची?
तसंच माझ्याकडे इंग्लिशमध्ये सुद्धा अवेलेबल आहे.
ओके.
आणि ह्याच्यात एकूण दोनशे चाळीस पानं आहेत, त्यामुळे तुम्ही इझिली खेळू शकता. तुमच्या गणपतीला तुम्ही सुट्टी असेल तर लहान मुलांना सुद्धा मी घेऊन खेळू शकता.
काय किंमत आहे ताई?
फक्त दोनशे रुपये.
दोनशे रुपये ना? ओके. तर असे काही प्रोडक्ट पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
नक्की व्हिजिट करा.
Thank you.
Welcome.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
हॅलो,
अ, काय काय आपल्या स्टॉलवरती ताई?
इकडे सगळ्या टाईपचे ज्वेलरी ठेवल्या आहे, वेस्टर्नमध्ये, ट्रेडिशनलमध्ये, तुम्ही ते बघू शकाल. हे सगळं असं ट्रेंडिंग आहे वेस्टर्न कलेक्शन आणि हे असं ट्रेडिशनल आहे रजवाडी टाईपमध्ये.
ओके.
तर तुम्ही हे असं महाराष्ट्रीयन टाईपमध्ये हे पॅटर्न असं बघू शकता.
बरं.
आणि आमचं इथे कॉस्ट पण आमचं खूप कमी आहे, कमीत कमी आमचं हंड्रेड रुपीजपासून स्टार्ट आहे.
ओके. बरं. आणि हे कसे सेट्स?
आणि हे सगळे सेट्स तुम्हाला फाय हंड्रेड कुंदनमध्ये भेटू शकेल. हे सगळे अमेरिकन डायमंड्समध्ये सेट आहे. हे तुम्हाला एट हंड्रेड सेवन हंड्रेडपर्यंत तुम्हाला अमेरिकन डायमंड्समध्ये सेट भेटू शकतात.
ओके. आणि जर कोणालाही ऑनलाईन पाहिजे असेल तर?
तर आमचं विभा म्हणून आमचं आहे इन्स्टावर, तर तुम्ही पेज फॉलो करू शकता.
Okay, thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.